ご覧いただきましょう。 मुस्लिम समाजामध्ये सर्वात पवित्र सण म्हणून रमजान ला आपण पाहत इत, असतो आणि आज ईद आणि ईदच्या निमित्ताने आमच्या सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी मी असू किंवा आमचे महापौर साहेब अभिषेक असू आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि निश्चित या सणाच्या माध्यमातून समाजाला आ, ये आ, आ, एक आम्ही सांगू इच्छितो की सर्वच समाजाला की ज्या पद्धतीने आजपर्यंत सर्व समाज हिंदू मुस्लिम असू सर्व एकजुटीने एकत्रित या भारताच्या प्रत्येक घडामोडीमध्ये सर्वांचा सिंहाचा वाटा होता या पुढील कालखंडामध्ये सुद्धा असेच भाईचार्याने सर्वजण या पुढील कालखंडात राहिले पाहिजे या ठिकाणी भावना व्यक्त करतो आणि सर्व माझ्या तमाम मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या सदिच्छा काही सरकारमधीलच काही आमदार असू किंवा काही नेते मंडळी चुकीच्या पद्धतीने वक्तव्य करून समाजामध्ये भाडकावपणा करण्याचा प्रयत्न केला जातो त्यांना या शासनातील जबाबदार मंत्र्यांनी किंवा जबाबदार विशेष करून मुख्यमंत्री असू किंवा उपमुख्यमंत्री असू त्यांनी असे जे लोक आहेत त्यांना आवरलं पाहिजे लोक